नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
मुख्याध्यापकास सेवापुर्ती निमित्त माजी विद्यार्थ्यांनी एक वेगळीच भेट म्हणून दिली फोर व्हीलर कार. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुनाट, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे श्री दत्त माध्यमिक विद्यालयामध्ये तेवीस वर्ष विना मोबदला सेवा देणारे आदर्श मुख्याध्यापक आणि सर्वांचे लाडके शिक्षक श्री भाऊसाहेब महादू धुमाळ सर यांचा सेवापूर्ती सोहळा आणि या विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न झाला. या सेवापूर्ती सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरले ते या माध्यमिक विद्यालयामध्ये गेल्या तेवीस वर्षांमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतले त्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन वर्गणी जमा केली आणि स्वखर्चाने सेवानिवृत्त होत असलेल्या मुख्याध्यापकांना आनंदाने चार चाकी कार भेट दिली. या सेवापूर्ती सोहळ्यादरम्यान श्री दत्त माध्यमिक विद्यालयामध्ये सध्या शिक्षण घेत असलेल्या इयत्ता आठवी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांनी देखील सरांना भेटवस्तू दिली. तसेच गावातील ग्रामस्थ, गुनाट ग्रामपंचायत आणि श्री दत्त देवस्थान यांच्या वतीने देखील सेवानिवृत्त होत असलेल्या मुख्याध्यापकांचा सन्मान करण्यात आला. सेवापूर्ती सोहळ्याच्या कार्यक्रमाकरता या विद्यालयामध्ये शिकवत असलेले श्री सतीश कोळपे सर, सौ संगीता सोनवणे मॅडम, सौ पुष्पा वाघमोडे मॅडम, सौ कवठाळे मॅडम, तसेच यापूर्वी या विद्यालयामध्ये अध्यापनाचे काम केलेले श्री तानावडे सर, श्री शितोळे, सौ कोरडे मॅडम इत्यादी शिक्षकवृंद, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुनाट येथील शिक्षकवृंद, गावातील ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य, विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक, गावातील ग्रामस्थ, धुमाळ सर यांचे नातेवाईक ही या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विद्यालयात यापूर्वी शिक्षण घेतलेले माजी विद्यार्थी उपस्थित होते. तसेच या योगदानातून हा कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहात पार पडला आणि सर्वांच्या लाडक्या सरांना एक फोर व्हीलर कार गिफ्ट देण्यात आली.
विद्यार्थी सकाळी साडेनऊला शाळेमध्ये आलेले. आज माझी विद्यार्थी यांनी या ठिकाणी माझा जो सन्मान केला सेवापूर्ती संदर्भात, त्यांना लाख लाख असे शुभेच्छा देतो, धन्यवाद मानतो. आणि त्याचप्रमाणे माझे जे नातेवाईक आहेत, नातेमंडळी आहेत, गणगोत्र हे सर्व या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांनी सुद्धा माझा मोठा सन्मान केला, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे गावातील ग्रामस्थ, मान्यवर, तसेच माझे सहकारी जुने आत्ताचे स्टाफमधले सर्व सहकारी, सर्वांनी माझा जो सन्मान केला त्या सर्वांना मी लाख लाख अशा शुभेच्छा देतो, धन्यवाद, सर्वांचा धन्यवाद मानतो. आज या ठिकाणी मला थोडं भरपूर बोलायचं होतं, कारण प्रत्येकाने सगळ्या गोष्टी सांगितल्या, शाळा सुरू झाल्यापासून कशा पद्धतीने काय काय घडत गेलं, काय काय नाही. परंतु आता त्या मुलांना सकाळी आम्ही साडेनऊला बोलवलं होतं, आज चार वाजत आले, त्यांनी अजून जेवण सुद्धा नाही केलेलं आहे.
आपल्या हायस्कूल चालू झालं दोन हजार साली आणि ते चालू होत असताना कोणकोणत्या गोष्टीला सामोरे जा गेलो आपण, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी उलगडत गेल्या. त्या उलगडत असताना मी पं पाच पंचवार्षिक या गावामध्ये प्रत्येक सरपंचाच्या संपर्कात असताना हळूहळू शाळेची प्रगती कशी करत करायची सर्वांनी सहकार्य दाखवलं. हळूहळू आपल्या गाव दत्त देवस्थानच्या वतीनं, ग्रामस्थाच्या वतीनं आपल्याला थोडी इमारत तीन खोल्यांची मंजूर मिळून गेली. परंतु मी सर्वांना आता भविष्यात जे आपले माजी विद्यार्थी ते.
पुणे प्रतिनिधी गणेश मेहेत्रे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.